होय, टाटा पंच बंद होणार आहे. ग्राहकांच्या मागणीमुळे टाटा मोटर्सला हा निर्णय घ्यावा लागत आहे. आता तुम्ही ही गाडी घ्याल तर कदाचित एक ते दोन महिन्यात पस्तावाल. टाटा मोटर्सचा निर्णय झालेला आहे, ते टाटा पंच पेट्रोल ते सीएनजी सर्व मॉडेल्स डिस्कंटिन्यू करणार आहेत. पण या पंचची जागा आता कोण घेणार आहे? काय आहे ग्राहकांसाठी खुशखबर, जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी अजिंक्य आणि तुम्ही पाहताय Auto Helper marathi. मंडळी, मस्त मस्त आर्टिकल्स आपल्या मराठी भाषेतनं वाचण्यासाठी auto helper dot co dot in ला जरूर भेट द्या. चार ऑक्टोबर दोन हजार एकवीस ही ती तारीख आहे ज्या दिवशी टाटा पंचला लॉन्च करण्यात आले होते. ही गाडी ए सेगमेंट कार असून नेक्सॉन नंतर सर्वात जास्त यश मिळवणारी एसयूव्ही आहे. पेट्रोल सोबत सीएनजी सह ही गाडी बाजारात उपलब्ध असल्याने आणि फाईव्ह स्टार सेफ्टी मिळाल्याने ग्राहकांनी सुद्धा या गाडीला प्राधान्य दिले. आता ही गाडी कात टाकत असून जुने मॉडेल बंद करून कंपनी नवीन facelift लॉन्च करणार आहे. या आगामी गाडीमध्ये जबरदस्त बदल करण्यात येणार असून काही व्हेरियंट सुद्धा डिस्कंटिन्यू करण्यात येणार आहेत. टाटा पंच दोन हजार चोवीसचे आगामी facelift हे सध्याच्या इलेक्ट्रिक पंचशी प्रेरित असून गाडीचा समोरचा भाग हा खास करून बदलला जाणार आहे. स्लीक डिझाईन, नवे डीआरएल, नवी फ्रंट ग्रिल, रिडिझाईन केलेले हेडलॅम्प या फेसलिफ्टमध्ये मिळतील. साईडला गाडीत जास्त बदल केले जातील याची खात्री नाही, पण नवीन डिझाईनचे अलॉय व्हील्स मिळतील हे नक्की. पाठीमागे सुद्धा खास काही बदल होणार नाही, पूर्वीसारखीच डिझाईन इथे परावर्तित केलेली असेल. टेल लॅम्प्समध्ये जास्त बदल अपेक्षित नाही, पण टाटा मोटर्सने कनेक्टेड टेल लॅम्प दिले तर गाडी अजून उठीव दिसेल. तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. गाडीचे स्पाय शॉट्स रिव्हील झालेले आहेत. या स्पाय शॉट्सनुसार गाडीच्या डिझाईनमध्ये काहीही खास बदल झाल्याचे आपल्याला इथे बघायला मिळत नाही. आगामी दोन हजार चोवीस टाटा पंचच्या इंटेरियरमध्ये सर्वात मोठा बदल झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. स्पाय शॉट्सनुसार रिडिझाईन केलेले डॅशबोर्ड आणि टू स्पोक असणारे स्टेअरिंग व्हील मिळेल. रिअर पॅसेंजरसाठी एसी वेंट्स, आर्मरेस्ट यांसारख्या प्रीमियम सुविधा आता मिळणार आहेत. फेसलिफ्टेड पंचमधील उत्कृष्ट वैशिष्ट्यांपैकी एक म्हणजे त्याची टेन पॉईंट ट्वेंटी फाईव्ह इंचाची इन्फोटेनमेंट सिस्टीम, जी वायरलेस अँड्रॉइड ऑटो आणि ॲपल कारप्ले सपोर्ट करेल. Wireless charger, type C fast charger यांसारख्या सुविधा देखील या गाडीमध्ये आता मिळणार आहेत. टॉप व्हेरियंटमध्ये व्हेंटिलेटेड फ्रंट सीट सुद्धा टाटा ऑफर करेल अशी मला अपेक्षा आहे. इंजिन तेच दिले जाणार आहे जे जुन्या मॉडेलमध्ये मिळत आहे. One point two litre three cylinder Revotron petrol engine या गाडीत मिळणार आहे, जे पेट्रोलमध्ये सत्याऐंशी पॉईंट आठ पी एस आणि सी एन जी मोडमध्ये त्र्याहत्तर पॉईंट पाच पी एस पॉवर, तसेच पेट्रोलमध्ये एकशे पंधरा एन एम आणि सी एन जीमध्ये एकशे तीन एन एम टॉर्क प्रोड्यूस करते. सध्या तरी फाईव्ह स्पीड मॅन्युअल गिअरबॉक्ससह नवं सी एन जी मॉडेल उपलब्ध केलं जाईल. नंतर ए एम टी ऑप्शन सुद्धा मिळेल. नव्या पंचमध्ये पेट्रोलला वीस के एम पी एल आणि सी एन जी मोडला सत्तावीस के एम के जीचं मायलेज मिळणार आहे. सदोतीस लिटर पेट्रोल आणि आठ ते नऊ किलो सी एन जी बसेल इतका टँक या गाडीमध्ये दिला जाणार आहे. बाकी बूट स्पेस दोनशे दहा लिटर, एकशे सत्याऐंशी एम एम ग्राउंड क्लिअरन्स, पंधरा inch tyre, voice assisted sunroof मिळेल. लांबी, रुंदी, उंची सेम असेल. अपकमिंग मॉडेलमध्ये प्युअर रिदम ही ट्रिम डिस्कंटिन्यू होणार असून त्या जागी प्युअर ऑप्शनल ऑफर होणार आहे, ज्यामध्ये central locking, all power windows, electric adjustable O R V Ms आणि व्हील कव्हर्स दिले जातील. ॲडव्हेंचर एस आणि ॲडव्हेंचर प्लस एस हे नवे सनरूफ असणारे व्हेरियंट आता ऑफर केले जाणार आहे, ज्यामध्ये आर्मरेस्ट आणि रिअर एसी वेंट्स दिले जातील.
अकम्प्लिश्ड हे व्हेरियंट आता बंद केले जाईल, त्या जागी अकम्प्लिश्ड प्लस हे व्हेरियंट मिळेल, ज्यामध्ये ten point twenty five inch touch screen infotainment system आणि इतर थोडेफार अपडेट दिले जातील. क्रिएटिव्ह व्हेरियंटमध्ये आता क्रिएटिव्ह प्लस आणि क्रिएटिव्ह प्लस एस या दोन ट्रिम्सचा समावेश केलेला आहे. या ट्रिम्समध्ये तंत्रज्ञान अपग्रेड्स दिलेले असून type C port, wireless charging pad यांसारखे प्रीमियम फीचर्स मिळतील. यासोबतच तुम्हाला twin cylinder technology C N जीमध्ये पाहायला मिळणार आहे. महत्त्वाच्या प्रीमियम अपडेटसह टाटा पंच दोन हजार चोवीस मॉडेल येत्या दिवाळीच्या आधी म्हणजेच ऑक्टोबरमध्ये लॉन्च होण्याची दाट अपेक्षा असून याची ऑफिशियल घोषणा काही येत्या दिवसातच होईल. ह्युंडाई एक्स्टर, मारुती इग्निस आणि बाजारपेठेतील इतर लहान एस ला टक्कर देण्यासाठी या गाडीची किंमत स्पर्धात्मक ठेवण्याचा टाटा मोटर्स नक्कीच प्रयत्न करेल. टाटा पंच base model सहा लाख रुपयांच्या एक शोरूम किमतीत लॉन्च करण्यात येईल अशी सध्या तरी मला अपेक्षा आहे. तुम्हाला काय वाटतं या गाडीबद्दल आणि तुम्ही जुनं मॉडेल जे डिस्कंटिन्यू होणार आहे ते घेण्याचं रद्द करून येतं नवीन मॉडेल घेणार का? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचे काही प्रश्न असतील या गाडीबद्दल तुम्ही मला डायरेक्टली विचारू शकता. आपला व्हॉट्सअँप ग्रुप जॉईन करा, तिथे अशी माहिती लगेच दिली जाते. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.